आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
तालुका मालेगाव मोजे डोंगराळा येथे परवाच्या दिवशी तीन वर्षीच्या चिमुकलीवर जो अत्याचार करून तिचा खून करण्यात आला, त्या निषेधात आपण माननीय तहसीलदार साहेबांना उपेक्षित लोककलावंत मजुराची पुनर्वसन संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं आपण त्यांना निवेदन सादर करत आहोत. या संघट संघटनेमध्ये बरेचसे पदाधिकारी काम करतात आणि ही संघटना जागरूक संघटना आहे. मालेगावमध्ये जो प्रकार झाला तो अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्र ही साधू संतांची, थोर पुरुषांची भूमी म्हणून संबोधली जाते, पण त्याच भूमीत जर तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून जर तिचा खून होत असेल तर ही संबंध महाराष्ट्रातला काळीमा फासणारी गोष्ट आहे. या महाराष्ट्रातलं महिला आयोग काय करते, महिला आयोग कुठल्या का याच्यावर काम करते, कुठल्या संदर्भात काम करते, हा एक संशय निर्माण झाला आहे. एवढा मोठा कांड होत असताना महाराष्ट्रात महिला आयोग एकही चकार शब्द बोलायला तयार नाही. या देशातली, या महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा ही कमजोर झालेली आहे. अर्थात या पोलीस प्रशासनाचा धाक जनतेवर राहिलेला नाही, त्यामुळे असे ही प्रश्न उद्भवतात. म्हणून या देशातल्या गृहमंत्र्यांनी, राज्यातल्या गृहमंत्र्यांनी, या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी या सदरील घटनेत लक्ष घालावा. सदरील जो गुन्हेगार आहे त्याला मरेपर्यंत फाशी व्हावी असं सरकारच्या बाजूनं, सरकारच्या वतीने त्यांनी कोर्टात एक आपली बाजू मांडावी. जर असे प्रकार जर हे महाराष्ट्रात घडत राहिले तर या साधू संतांच्या आणि थोर पुरुषांच्या या महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का आणि सर्वात मोठी काळीमा फासणारे एक कृत कृत्य आहे. पण माननीय मुख्यमंत्री या संदर्भात सकार शब्द बोलायला तयार नाहीत. त्यांच्याकडे दुसरं गृह खातं आहे, दोन दोन खात्याचा पदभार असताना सुद्धा या महाराष्ट्रातले जर जिम्मेदार अधिकारी, जिम्मेदार मंत्री जर या संदर्भात बोलायला नस बोलत नसतील तर महाराष्ट्राचा बिहार व्हायला अगदी काही वेळ लागणार नाही. तरी या संदर्भात महाराष्ट्र शासनाने आपली प्रमुख प्रखर बाजू मांडून या मुली चिमुकलेला न्याय द्यावा यासाठी आपण प्रयत्न करावेत. धन्यवाद.
तर तुम्ही संघटनेचे काय कोणते पदाधिकारी आहोत?
मी उपेक्षित लोककलावंत निराधाराची पुनर्वसन संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपण हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना सादर करत आहोत.